मित्रांनो, शेतामध्ये जायचंय. बारा वाजलेत. बैलाला पाणी पाजायला लागलोय. सकाळी दहा वाजता पाणी पाजले होते. हिर अवजाला पाणी पाजायले. गुळ्याचे पोते घेऊन यायचे. हिराला मध्ये ड्रममध्ये पाणी ठेवलेलं आहे. मोठ्या ड्रममध्ये पाणी प्यायला नाही. गुळ्याचे पोते संपलेत, गुळी घेऊन यायचं, बैलगाडी घेऊन जायचे. सकाळी घास आणला जाऊन. आता गुळीचे पोते आणायचे जाऊन, भरून ठेवलेत पोते, गाडीमध्ये टाकून आणायचे. घास केला गाडीतला खाली, झोपायची बैलगाडी. हिर पोते घेऊन यायचे. आबळ पण आलंय, गरजायला लागले. पाऊस पाण्याचं गुळी आणून ठेवायचं. मोत लावतो बैलाली सापट्या. आबळ पण चांगलं आलंय, गुळी संपले समजस. नुसतं ज्वारीचा कडबा पण खात नाही तर घासन ज्वारीचा कडबा एक टाइम असते, एक टाइम गुळी टाकायचे म्हणजे आराम राहते. तर बैल गाई वासरं पण गुळीच खाते, कडबा खात नाही ज्वारीचा, घास पण खात नाही तर वासराला पण गुळी लागते. गरजा लागले. पाऊस यायचं गुळी घेऊन. पाऊस चालू झाला, पोते ते शेडमध्ये आणून टाकले, बैलगाडी खाली केली. आबाळ आलंय, वारं पण सुटलंय. लागले मोठाले पाऊस पडायला, थेंब पडायला पडायला. पाऊस उगाडला, घ्यायचे बैल ती बाहेर, बारीक बारीक थेंब येईल तर शेड ते झाडून काढायचे, बांधायचे बैल गाई बाहेर, वासरं बारक्यामध्येच राहू द्यायचे. चार वाजलेत, घेतो बैल बाहेर. गाई ती मध्ये बांधल्या, बैल बाहेर आहेत. शेतामध्ये जाऊन येळू घेऊन यायचे तर वरळीवर पाचट टाकायची. येळू पाचट टाकल्यास वरी बांधायची, म्हणजे पाचट उडत नाही.
उडव्याला इरलं पण करायचंय. गाय ती बांधल्या होत्या, धारा काढल्या की वासर बाहेरच होते. राणीला बांधायच्या आधी सोन्या बाहेरच आहे. चले चल ये राणी चल. बांधलं राणीला, सोन्याला आणायचं. पुन्हा कारवडी पण बाहेरच आहेत. वाघार तेवढी प्रत्येक मध्ये बांधलेली. वासरं बांधून बैलगाडी घेऊन जायची शेतामध्ये. इळू पण आणायचे, इळूचे बारके बारके फट्टे पण घेऊन यायचे. म्हणजे वरी पाचटीवर पण टाकते, पाचट उडत नाही. इरलं पण करायचे उडव्याला. बांधतो वासरं, बैल बाहेरच ठुलते. बांधले वासरामध्ये, लावायचा बैलाली कासरा. गाडी झोपून जायची शेतामध्ये. झोपायची बैलगाडी. साडेआठ वाजले तर वरळीवर पण पाच टाकून घ्यायची. आबाळ यायला लागले, चवळा काढायचं वरळीवरून, पाचट टाकायची. मत हिरी लावतो सापट्या. आलो शेतामध्ये, रोडवर गाडी लावली. काल लहान बारकी तोडून ठेवलेत, खाली टाकायचे. पुन्हा उन्हाळ्यात तोडलेले वरी टाकून द्यायचे. मोठे इळू आहेत. हे बारकं पांजरण इरल्याला केलंय, टाकायचे बैलगाडीमध्ये. बैलगाडी रस्त्यावर उभा केली. कशी ताकद येत झाले. बारके इळू टाकायचे, आता मोठे इळू टाकायचे. तर इळू टाकायचे, चाललो घरी. खाली बारकी इळू टाकले, पांजरण उडवायला पण होतंय म्हणून घेतलंय. परी मोठे इळू इथं पाच टाकून वरी टाकता येते, म्हणजे वारीन उडत नाही पाचट. उद्या घ्यायची पाचट टाकून. निम्या रस्त्यापर्यंत आला. सकाळी धारा ते काढून गायतीमध्ये बांधल्या होत्या, त्यांनी खायला टाकलंय. आता कुटी करून टाकायची ज्वारीची आणि घासाची. काल घास आणलाय.